Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे 2019चा बदला घेण्यासाठी शिवाजीराव आढळराव पाटील निवडणूक लढणार असतील तर माझा प्रश्न आहे, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाने लोकसभेत जाऊच नये का, की फक्त परदेशात कंपन्या असणाऱ्यांच्याच माणसाला लोकसभेत जाण्याचा अधिकार आहे? हा प्रश्न माझ्या मनात येतो. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीला सामोरं जाण्याचा कोणाचा काय हेतू आहे हेही स्पष्ट होतं. त्यांचं विधान पहिले तर त्यांना 2019चा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा, महाराष्ट्रातील जनतेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मायबाप जनतेकडे मी आशीर्वाद मागतोय. त्यासाठी मी या निवडणुकीत उभा आहे. त्यांना जर बदला वाटत असेल तर मायबाप जनता सुज्ञ आहे. राज ठाकरेंवरती ते म्हणाले, कोणी महायुतीत जाणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु या पद्धतीने जे प्रकार सुरू आहेत त्यामध्ये भाजपचा कॉन्फिडन्स खचलेला दिसतोय. अबकी बार 400 पार म्हणणं असताना जेमतेम ते 200चा आकडा ते गाठू शकतील अशी वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राची भूमिका ही फार महत्वाची राहणार आहे. एकीकडे शिवसेना फोडून झाली, राष्ट्रवादी फोडून झाली, तरी सुद्धा मनसेला बरोबर घेताय, तरी सुद्धा परिस्थिती भाजपला फेवरेबल अशी नाहीये. महाराष्ट्र हा कायम विचारांच्या मागे उभा राहिला आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा येत्या निवडणुकीत नक्कीच दिसेल.
निवडणुकीसाठी म्हणजे 2019चा बदला घेण्यासाठी जर ते उभे राहत असतील तर का एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाने लोकसभेत जाऊच नये का, की फक्त परदेशात कंपनी असलेल्या माणसालाच जायचा हा अधिकार आहे? हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणाच्या मनात येतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणाचा काय हेतू आहे निवडणुकीला सामोरं जाण्याचा हा सुद्धा स्पष्ट होतो. यामध्ये जे आपण उल्लेख केला त्यांच्या जर विधान बघितलं तर त्यांना 2019चा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा, महाराष्ट्रातल्या युवकांचा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मी मायबाप जनतेकडं हे आशीर्वाद मागतोय आणि त्यासाठी मी या निवडणुकीकडं त्या दृष्टीनं बघतोय. मात्र त्यांना जर हा बदला वाटत असेल तर मायबाप जनता सूज्ञ.
राज ठाकरे महायुतीबरोबर जातात, ते कितपत फायदा होईल काय?
तर मला वाटतं की कोणी महायुतीसोबत जाणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण या पद्धतीनं जे प्रकार सुरू आहे त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कुठेतरी कॉन्फिडन्स हा पूर्णपणे खचलेला आपल्याला दिसतोय. एकीकडे अबकी बार 400 पार म्हणत असताना कुठेही त्यांना खात्री नाहीये की जेमतेम ते 200चा आकडा जेमतेम गाठू शकतील अशी वस्तुस्थिती आहे. आणि त्यामध्ये महाराष्ट्राची भूमिका ही फार महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातून आधी शिवसेना फोडून झाली, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडून झालं आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुद्धा सोबत घेत आहेत. आणि तरीसुद्धा अजून परिस्थिती म्हणावी तशी भारतीय जनता पक्षाला फेवरेबल आपण म्हणतो तशी अजिबातच नाही आहे. महाराष्ट्र हा कायम विचारांच्या मागे उभा राहिलेला आहे, तो पुरोगामी विचारांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि महाराष्ट्राचं जे एक स्वाभिमानी बाण आहे हा येत्या निवडणुकीत हा नक्की दिसेल.
संभाजीराजे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.